अन बापही मराठी. माय मराठी मराठी अन बापही मराठी. तिचं गाते रे अंगाई अन शिकवी शाहिरी. तिचं गाते रे अंगाई अन शिकवी शाहिरी. अमृताहुनीही गोड म्हणे ज्ञानोबा माऊली. अमृताहुनीही गोड म्हणे ज्ञानोबा माऊली. तिच्या कथा कविता रे झाल्या मायेची सावली. देते उबरे मराठी संचारही वीरश्रीचा. देते उबही मराठी संचारही वीरश्रीचा. तेच श्यामची आई बी तेच छावा शिवाजीचा. हा वराडी तो कोकणी, हा वराडी तो कोकणी, अहिराणी मालवणी. हा वराडी तो कोकणी, अहिराणी मालवणी. भेद मानत नाही ते सारी गल्लत आपली. भेद मानत नाही ते सारी गल्लत आपली. विदर्भाच्या भाषेत ते हे असं म्हणत, तिला हिला असं नाही म्हणत, तिले याले त्याले असं तो हे असतो वराडी भाषेतला. थोडा तो लहेजा घेतलाय. तिले हौस नाही काही अभिजात असण्याची. तिले हौस नाही काही अभिजात असण्याची. काल बीती अटी होती राये काल परवावी. काल बीती अटी होती राये काल परवावी. अटी म्हणजे येथे, मराठी विदर्भाच्या भाषेत अटी तटी असं बोलतात. काल बीती अटी होती राये काल परवावी. अरे सोडू नको लेका त्या मायेचा तू हात. अरे सोडू नको लेका त्या मायेचा तू हात. तेच नेईन रे तुला साऱ्या क्षितिजाच्या पार. तेच नेईन रे तुला साऱ्या क्षितिजाच्या पार. दुःख दाटील मनात सुख माईना डोळ्यात. दुःख दाटील मनात सुख माईना डोळ्यात. अश्रू ओघळेल तुझा सांग कोण त्या भाषेत. अश्रू ओघळेल तुझा सांग कोण त्या भाषेत. दिले तिले जीवदान गैरसमज रे बापा. मी माझी मराठी जगवते, मी माझी मराठी जगवतो हे आपला गैरसमज आहे. दिले तिले जीवदान गैरसमज रे बापा. ऊर्जा अक्षय रे तिची तू कोण जगवणारा. ऊर्जा अक्षय रे तिची तू कोण जगवणारा. ठेव ध्यानी एक बात तू रे हमेशा मानसा. ठेव ध्यानी एक बात तू रे हमेशा मानसा. जवा तिले इसरला सीमा नाही रे ऱ्हासाला, सीमा नाही रे ऱ्हासाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.